मित्रांनो, 1 जुलैपासून भारतीय दंड संहिता म्हणजेच IPC ऐवजी bharatiya nyaya sanhita म्हणजे BNS हा नवीन फौजदारी कायदा लागू झाला आहे. आता BNSमध्ये IPCमधील बरीचशी कलमे डिलीट केलेली आहेत आणि काही नवीन कलमे आणलेत, त्यामध्ये एक नवीन शिक्षासुद्धा आणलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही BNSमधली नवीन शिक्षा कोणती आहे आणि ती कधी दिली जाणार याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो बघा, जुन्या IPC म्हणजेच भारतीय दंड संहितेमध्ये शिक्षेचे 5 प्रकार होते. म्हणजे IPCच्या कलम 53 मध्ये शिक्षेचे 5 प्रकार दिलेले होते. ते कोणते? तर एक म्हणजे फाशीची शिक्षा, 2 जन्मठेप, 3 तुरुंगवास. यामध्ये मग 2 प्रकारचे तुरुंगवास होते, ते म्हणजे साध्या प्रकारचा तुरुंगवास आणि कठोर तुरुंगवास. त्यानंतर चौथी जी शिक्षा होती ती होती प्रॉपर्टी जप्त करणे आणि पाचवी जी शिक्षा होती ती होती दंड. पण आता BNS म्हणजेच भारतीय न्यायसंहितेमध्ये या 5 ही शिक्षांबरोबर अजून एक सहावी शिक्षा ॲड केली आहे, ती आहे कम्युनिटी सर्व्हिस म्हणजे सामाजिक कार्य. आता पहिल्यांदा हे समजून घ्या की भारतीय दंड संहिता म्हणजे IPCमध्ये शिक्षेचे 5 प्रकार हे कलम 53 मध्ये दिले होते, पण BNS म्हणजेच भारतीय न्यायसंहितेमध्ये या कलमात बदल होऊन ते कलम 4 झाले आहे. यामध्ये मग आधीच्या ज्या 5 शिक्षा होत्या त्यांना कलम 4 A B C D E अशी नवीन सबसेक्शन दिलेले आहेत. तर नवीन जी कम्युनिटी सर्व्हिसची शिक्षा आहे त्याला F असं नवीन सबसेक्शन दिलेलं आहे. आता कम्युनिटी सर्व्हिस म्हणजे नक्की काय? तर बघा, पाठीमागे जी पुणे अपघात केस झाली होती त्या केसमध्ये त्या अल्पवयीन आरोपीला ट्रॅफिक पोलिसांबरोबर काम करायला सांगितलं होतं. तर अशा प्रकारची कम्युनिटी सर्व्हिस म्हणजे सामाजिक कार्य करण्याची एक नवीन शिक्षा BNSमध्ये ॲड केलेली आहे. पण ही जी शिक्षा आहे ती फक्त छोट्या गुन्ह्यांसाठी आहे. आता हे छोटे गुन्हे कोणते? तर आता आपण BNSमधील असे कोणते गुन्हे आहेत की ज्याला ही कम्युनिटी सर्व्हिसची शिक्षा होऊ शकते ते पाहूयात. तर बघा, BNSमधील कलम 209 आहे. जर एखाद्याला एखाद्या गोष्टीची माहिती देण्यासाठी नोटीसीने बोलावलं असेल पण तरी तो त्या ठिकाणी हजर राहिला नाही तर त्याला कम्युनिटी सर्व्हिसची शिक्षा दिली जाऊ शकते. त्यानंतर कलम 202 आहे. जर एखाद्या पब्लिक सर्वंटने एखादा साधा गुन्हा केला असेल तर त्याला कम्युनिटी सर्व्हिसची शिक्षा होऊ शकते. त्यानंतर कलम 226 आहे. एखादा व्यक्ती जर पब्लिक सर्वंटला त्याला त्याचं काम करण्यापासून थांबवण्यासाठी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला कम्युनिटी सर्व्हिसची शिक्षा होऊ शकते. त्यानंतर कलम 303 आहे चोरी. पण यामध्ये छोटी चोरी असेल म्हणजे जी वस्तू चोरली आहे त्या वस्तूची किंमत 5000 रुपयांपेक्षा कमी असेल आणि ज्याने चोरी केली आहे त्याला पहिल्यांदा शिक्षा होत असेल आणि तो ती चोरी केलेली वस्तू परत देत असेल तर त्याला कम्युनिटी सर्व्हिसची शिक्षा दिली जाऊ शकते.
त्यानंतर कलम 355 आहे, जे आहे जर एखाद्या व्यक्तीने दारू पिऊन पब्लिक प्लेसमध्ये एखादं गैरकृत्य केले असेल तर त्याला कम्युनिटी सर्व्हिसची शिक्षा होऊ शकते. त्यानंतर कलम 356 आहे बदनामी. तर जर एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या एखाद्या व्यक्तीची बदनामी केली असेल तर त्यासाठी 2 वर्षापर्यंत तुरुंगवासाची शिक्षा आहे, पण त्याचबरोबर दंडाची किंवा कम्युनिटी सर्व्हिसची शिक्षासुद्धा होऊ शकते. तर मित्रांनो, BNS मध्ये या स्पेसिफिकली या 6 गुन्ह्यांसाठी कम्युनिटी सर्व्हिसची शिक्षा दिली जाऊ शकते असं सांगितलेलं आहे. पण मित्रांनो, अशा छोट्या इतर गुन्ह्यांसाठी सुद्धा कम्युनिटी सर्व्हिसची शिक्षा दिली जाऊ शकते. आता बरेच जणांना प्रश्न पडेल की ही शिक्षा का आणली असेल, तर बघा, एकतर छोट्या गुन्ह्यांमध्ये आरोपींना तुरुंगात न ठेवता त्यांना बाहेर ठेवून त्यांच्याकडून समाजासाठी काम करून घेता येईल आणि त्यांनी केलेल्या कामासाठी त्यांना काही मोबदला देण्याची गरज नाही. त्याचबरोबर छोट्या गुन्ह्यातल्या आरोपीला बाहेर ठेवल्याने तुरुंगातली गर्दी वाढणार नाही, त्यामुळे त्याचा फायदा सरकारलाच होऊ शकतो, त्यामुळे ही शिक्षा आणली असावी. याबाबत तुमचं अजून काही मत असेल तर तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.